faijpur शहरातील ताहानगरमधील इस्लामपुरा भागात अल्पसंख्याक विकास केंद्र सुरू करण्यात आले आहे व त्याचे लोकार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. हा कार्यक्रम दिनांक 22 February गुरुवार रोजी सायंकाळी 4 वाजता पार पडला. faijpur शहरात दर्दमंद फाउंडेशन आहे. या फाउंडेशनच्या वतीने शहरातील ताहानगर इस्लामपुरा भागात प्लॉट क्रमांक 6 आणि 7 मध्ये अल्पसंख्याक विकास केंद्र सुरू करण्यात आले आहे. या अल्पसंख्याक विकास केंद्राचे लोकार्पण faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक मोइनुद्दीन सय्यद व मान्यवरांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त शिक्षक शेख नबी हे होते. तर या कार्यक्रमात फाउंडेशनतर्फे संस्थाध्यक्ष शेख इलियास यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष शेख नासीर, माजी नगरसेवक केतन किरंगे, शेख बशारत सर यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले. तर दर्दमंद फाउंडेशनच्या माध्यमातून शेख इलियास, निगार शेख मॅडम यांनी एक चांगला उपक्रम हाती घेतल्याचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेख नबी यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शेख इलियास यांनी, सूत्रसंचालन मुजम्मिल काजी यांनी तर आभार नईम शेख यांनी मानले. या प्रसंगी माजी नगरसेवक शेख जफर, शेख कुर्बान, करीम मनियार, डॉक्टर दानिश, अरमान मिस्त्री, पत्रकार संस्था अध्यक्ष शेख फारूक, मलक शाकीर, पत्रकार समीर तडवी, दिलीप सोनवणे, इनुस पिंजारी, मोहम्मद कैफ आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी एतेशाम शेख, अर्शद शेख, एजाज शेख, जावेद तडवी, मोइनुद्दीन शेख, गुड्डू शेख आदींनी परिश्रम घेतले.
हम सब मिलके इधर का इस्तेकबाल कर रहे हैं। आइए ऐसे।
yawal शहरातील बोरावल गेटजवळ असलेल्या धनश्री चित्र मंदिराच्या आवारात दिनांक 24 February रोजी सायंकाळी 6 वाजता श्रीरामदादा पाटील मित्र परिवाराच्या वतीने सन्मान नारी शक्तीचा हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यामध्ये yawal शहर आणि तालुक्यातील महिलांना आमंत्रित करण्यात आले आहे. सर्व महिलांना या ठिकाणी मोफत प्रवेश असून हळदी कुंकू समारंभ हा महिलांचा आवडता कार्यक्रम न्यू होम मिनिस्टर फेम सिने अभिनेता क्रांतीनाना मडेगावकर व बालगायिका व TV star कुमारी सह्याद्री मडेगावकर यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या ठिकाणी होम मिनिस्टर हा कार्यक्रम होईल आणि सोबत महिलांना पैठणी आणि लाखोंचे बक्षीस या ठिकाणी वितरण केले जाणार आहे. तेव्हा नारी शक्तीचा सन्मान या कार्यक्रमात yawal तालुक्यातील व शहरातील महिलांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.